नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी शेजवान फ्राईड राईस कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम झटपट बनतो. रात्रीच्या शिळ्या भातापासून पण तुम्ही बनवू शकता किंवा ताजा भात बनवून पण त्याचा फ्राईड राईस बनवू शकता. चला तर मग शेजवान फ्राईड राईस रेसिपी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे जे जे माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत जाईल. शेजवान फ्राईड राईस बनवण्यासाठी हा मी भात बनवून घेतला आहे. हा 2 वाटी भात आहे. तुमच्याकडे रात्रीचा भात असेल तर त्याचा पण तुम्ही शेजवान फ्राईड राईस बनवू शकता, शिळा भाताचा. तर आता मग शेजवान फ्राईड राईस बनवूया. फ्राईड राईससाठी मी हा 4-5 लसणी बारीक कापल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा आहे, तो लांबट कापून घेतला आहे. कांदे आहेत 2, छोटे छोटे 2 कांदे घेतले आहेत. हे फरसबी आहेत 5 ते 6. शिमला मिरची मोठीच होती, ते अर्धीच घेतली मी. हा टॅमॅटो आहे, टॅमॅटो घेतले 2. आणि हे गाजर आहे, गाजर घेतले छोटंसं एक. आणि कोथिंबीर आहे सजावटीसाठी. हे शेजवान फ्राईड राईस मसाला आहे, तो टाकणार आहे. कढई ठेवले गॅसवर तापायला, त्यात मी आता तेल टाकते. 1 ते 2 चमचे तेल टाकायचे आहे. तेल तापले, त्याच्यावर लसूण टाकते आधी, त्यावरच आलं टाकून घेते. आता कांदा टाकायचा आहे. एक छोटी हिरवी मिरची पण टाकते मी तिखटासाठी थोडं. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत गुलाबी रंगावर. कांदा थोडा गुलाबी झाला आहे आपला. आता त्याच्यावर आपण ही फरसबी टाकणार आहे. फरसबी आधी टाकायची कारण फरसबी शिजायला थोडा वेळ लागतो, जास्त पण शिजवायची नाही आहे, थोडी कच्चटच ठेवायची आहे. थोडं गाजर पण टाकून घेते.
1 मिनिट याच्यावर झाकण ठेवूया. थोडंसं फरसबी आणि गाजर आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे. 1 मिनटं झाले, हलकेसे नरम झाले आपले गाजर आणि फरसबी. आता ह्याच्यात ही शिमला मिरची आहे कापलेली, ती टाकते मी. टॅमॅटो आहे तो टाकते. कोबी पण टाकू शकतो याच्यामध्ये, थोडासा कोबी कापून टाकायचा बारीक पातळ लांबट असं. आपल्या फ्राईड राईस मसाल्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आपल्याला याच्यात मीठ टाकायचं नाही आहे. भाजी मुरायला पाहिजे तर थोडंसं टाकला तर टाकू शकता, पण काही जरूरत नाही आहे त्याची. आता हे जरा फास्ट गॅसवर मिक्स करून घेऊया. सर्व भाज्या मिक्स झाल्या आहेत. ह्याच्यात आपण फ्राईड राईस मसाला टाकूया. शेजवान फ्राईड राईस मसाला तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मी 1 पॅकेट आणि थोडं अर्धा टाकले, 1.5 पॅकेट टाकले, कारण भात थोडा जास्त आहे माझा. सर्व मिक्स झालं, त्याच्यात भात टाकायचा आहे. भात सुट्टा सुट्टाच करून घ्यायचा आहे, एकदम किचकिट भात नको आहे आपल्याला. म्हणून जर ताज्या भाताचा करत असाल तर तुम्ही जरा पाणी कमी टाकून त्यात शिजवून घ्या. हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व भात मिक्स करून झाला आहे आपला. त्याच्यावरच कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून एकत्र करून 1 मिनटं झाकून ठेवा. आपला भात रेडी आहे. बासमती तांदळाचं पण तुम्ही बनवू शकता, पण माझ्याकडे जो अवेलेबल होता घरीच आंबेमोहर, त्याचाच मी फ्राईड राईस बनवला आहे. वरून कांद्याची पात पण तुम्ही टाकू शकता याच्यावर. भात आपला रेडी आहे सर्विंगसाठी. कांद्याची पात, कोबी पण टाकू शकता त्यात. शेजवान फ्राईड राईस आपला तयार आहे. कोथिंबीरनी गार्निश करूया. पातीचा कांदा पण तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. मी तांदळाचे पापड तळलेत.
पापडाबरोबर पण छान लागतो हा फ्राईड राईस. ज्यांना पापड आवडत असतील त्यांना हे नक्की आवडेल. कसा वाटला हा शेजवान फ्राईड राईस मसाला रेसिपी?